आठच्या पहिल्या चार गुणिताची बेरीज. गुणित म्हणजे तुम्हाला सांगितलंय, दहा वेळेस सांगितलंय, गुणित आला की आपल्याला माहिती आहे पाड्या पाड्यामध्ये.
सर, मी सांगू?
ओके ओके सांग मला पाड्यामध्ये.
विभाज्य.
ओके, विभाज्य, याला दुसरं नाव विभाज्य. ओके ओके ठीक आहे, विभाज्य. दोन नाव आहेत, गुणक त्याला पाड्यात विभाज्य म्हणतो. आठच्या पहिल्या चार विभाज्याची बेरीज असं जरी आलं तरी आपल्याला करता आलं पाहिजे. ओके, आता गुणित दिलंय म्हणजे पाड्यात दिलंय तर आपल्याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. ओके, चला ठीक आहे. अं, कोण सांगणार आहे बोला फास्ट.
तर मी सांगू?
हा सांग चल.
सर, मी सांगू?
अं, नको, आता आठची मी सांगतो. चला तुम्ही दोघं भांडून घेताय, चला ठीक आहे. आठच्या पहिल्या चार गुणिताची बेरीज. चला आठ चे पाडा म्हणणार चार, चार गुणित. ओके, आठ आठचे चार गुणित. सांग रे मनस्वी, सांग चल.
आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज आहे. अ, सर, गुणिते म्हणजे अ, जे टेबलमध्ये येतात ते.
Okay, very good. Okay हा,
गुणाकाराच्या पटीत.
Okay, very good.
मग एट चार चारच सांगितले त्यांनी आपल्याला, म्हणून एट वन जा एट,
ऐंशी.
हम्म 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 हम्म
आठ, सोळा, ट्वेंटी फोर आणि थर्टी टू यांची बेरीज करायची. ऑप्शन नंबर थ्री आन्सर आहे.
ओके, बेरीज करा मग. ओके, याची बेरीज करू. Thirty two, twenty four, sixteen and zero eight. Okay, चल बेरीज केल्यानंतर किती येतं रे बघा. अं, सहा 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 बारा, बारा आणि बारा आणि आठ किती रे?
ऐंशी.
वीस, बरोबर.
ऐंशी.
अच्छा दोन. ओके, अं, किती होत आहेत? तीन आणि तीन सहा आणि दोन आठ म्हणजे ऐंशी, ऐंशी. Okay, eighty, eighty is correct answer, option क्रमांक थ्री. ओके चलो, सेव्हन्टी फोर झालेला आहे. समजलं सगळ्यांना? गुणित म्हणजे पाढा लक्षात ठेवा आणि असा हा बरेच वेळा.
हो सर.